नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे पुजारवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री बाळूबाई देवी यात्रेनिमित्त बाळूबाई देवी केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मंडळी, या पुजारवाडी केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर 100% पळताना दिसणार आहे. तर मंडळी, बकासूर पळताना दिसणार, मग बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मंडळी, कालच आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या दशम हिंद केसरी बकासूरने व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाने मोजे गराडे मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकावला आहे. तर मंडळी, आजच्या या पुजारवाडी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा हा चाळीसगावच्या छोट्या राजासोबत असणार आहे. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व चाळीसगावचा छोटा राजा आजच्या पुजारवाडी मैदानासाठी सज्ज आलेले आहेत. तर मंडळी, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर व्हिडिओ घेऊन.